आंदोलन रस्ता रोको किंवा उपोषण आणखीन बरेचसे ज्या ज्या वेळेस पक्षाने आदेश दिले त्या त्यावेळेस आम्ही पक्षाचं काम केलेलं आहे पक्षाने तुम्हालाच का उमेदवारी दिली काय झालं आता आमच्याकडे जे आमची जी पाहुणेरावळी जास्त असल्यामुळं आणि पक्ष संघटना आम्ही भरपूर केली त्याच्यामुळं आमच्याकडं तिघं असल्यामुळं म्हणून माझं नाव इच्छुक मधी त्यांनी सांगितलं बरं आता तुम्ही फिरताय सरकार किंवा गणांमध्ये काय समस्या जाणवते मी मी ज्या पंचायत समिती समितीगाणातून इच्छुक आहे त्या पंचायत समिती गाणामध्ये सगळ्यात जास्त समस्या म्हटलं तर रस्ते दुसरं आमच्या इकडं पाण्याची समस्या आहे तिसरे म्हणजे आरोग्य आणि इथं आमच्या जे पंचायत समितीगणं आहे बोरुडकाचे त्यामध्ये सगळ्यात जास्त समस्या आहे तर ती रस्त्याची आहे इथं आमचे भाजपाचे आमदार असून सुद्धा इथे रस्ते झालेले नाही आतापर्यंत त्यामुळे आमच्या एवढीच इच्छा आहे की बाबा आम्हाला पंचायत समितीतून जर उमेदवारी मिळाली तर आम्ही इथे सगळ्यात जास्त रस्त्यावर भर देऊ आणि जिल्हा जितके जे जास्तीत जास्त होईल तितकं काम पंचायत समिती माध्यमातून करू धनाच्या व्हिजनसाठी धनाच्या विकासासाठी तुमच्याकडे काय व्हिजन सरकारच्या जे असेल ते आपण काम करणार मतदारांना काय आव्हान करणार मतदारांना एवढेच एक आव्हान करणार की बाबा साहेबाच्या या विश्वासावर जर तुम्ही आतापर्यंत जे विश्वास ठेवला तसंच आमच्याही एक विश्वास ठेवून एक वेळेस आम्हाला संधी द्यावं मी गणेश सुरबां दांडके काजी पंचायत समितीगण इथून इच्छुक उमेदवार